सिव्हिलला गेल्यानंतर आम्हाला पूर्ण मुलगी गेली, डेट झाली म्हणून आम्हाला डिक्लेअर केलं त्यांनी. आम्ही PM केलं आणि मुलीला घरी आलो. ही घटना मी सांगितलंय, घटना कशी झाली, आता कोणाच्या चुकीमुळे मुलगी गेली हे तुम्ही सांगा. आम्ही आजपर्यंत जसं मुलगी 3/25 पर्यंत आज आम्ही कलेक्टर ऑफिस असेल, SP office असेल, DSO असतील, SP sir असतील, सर्वाला आम्ही आतापर्यंत 4-4 वेळेस पाठपुरावा केलाय. ते तुमचे आभार खूप, तुम्ही आम्हाला अन्यायाला न्याय देण्यासाठी पर्यंत आलात. तुमची विनंती आहे, जो काय डॉक्टरच्या ह्या चुकीमुळे आमचा अन्याय झाला, आमचं गोंडस लेकरू गेलंय, याला फक्त न्याय द्यायचं काम करा.
डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे चिमुकलीचा मृत्यू झाल्यामुळं बीडच्या शिरूरमध्ये नागरिक आक्रमक झाले आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहतोय अशा पद्धतीने धरणे आंदोलन केलं जात आहे. विशेषतः तहसील कार्यालयामध्ये ठिय्या देखील आंदोलन केलं जाणार आहे. नागरिकांच्या संतप्त भावना आहेत. समोर पाहतोय डॉक्टरांनी उपचार करत असताना चुकीच्या पद्धतीने उपचार केला आणि त्यामुळे चिमुकलीचा मृत्यू झाला असा संताप हा या नातेवाईकाकडून व्यक्त केला जातो. विशेषतः या अगोदर देखील अनेक असे प्रकार घडल्याचं देखील या नागरिकाकडून बोललं जाते. नेमके कोण डॉक्टर आहेत आणि नेमका काय प्रकार घडला होता आपण विचारायचा प्रयत्न करू. काय घडलंय तुमच्या लेकीच्या संदर्भात?
1 तारखेला माझ्या मुलीला उलटी होत होती. उलटी होत असताना मी गुरुदत्त हॉस्पिटल प्रशांत ढाकणे यांच्याकडे गेलो असता त्यांनी 2 दिवस उपचार दिले. 2 दिवस म्हणजे काट सलाईन दिलेत 2 दिवस. ज्या दिवशी 2 तारखेला मध्यरात्री 1:30 वाजता तिला श्वास घ्यायला त्रास होत होता, त्यावेळेस ती मला स्वतः म्हणली, पप्पा मला श्वास घ्यायला त्रास होतोय. त्यावेळेस मी तिथं गुरुदत्त हॉस्पिटल प्रशांत ढाकणे नेले असता त्यांनी कसलीही तिची म्हणजे कोणतीही टेस्ट केली नाही आहे, तिची शुगर चेक केली नाही, तिचं ऑक्सिजन चेक केला नाही. तिला श्वास घ्यायला त्रास असताना त्या डॉक्टरनी प्रशांत ढाकणेंनी हातातून 5 ते 6 इंजेक्शन दिले. तर तिला व्हेंटिलेटरची गरज होती. व्हेंटिलेटरची गरज असताना ऑक्सिजन भेटला नाही तिला, तिचा श्वास गुंतवून मृत्यू पावली ती.
काय मागणी आहे आता तुमची?
माझी मागणी काहीच नाही त्याची, म्हणजे मी स्पष्ट माझा दावा आहे, त्या हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटर, ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स कुठलीही सुविधा नसल्यामुळे माझ्या मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि याची पूर्णपणे चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नेमकं काय वस्तुस्थिती आहे आणि एकंदरीत हे जे सगळं सुरू आहे, आज नेमकं आंदोलन करताय, काय तुमची सर्वांची मागणी आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये उपचार कसा केला जातो?
आमची एवढीच सर्व ग्रामस्थ व आमचे आज आम्हाला दुःख आहे. आम्ही दुःखात जे आज बोलतोय त्याचं आम्हाला वाईट वाटतंय. आमचं एवढं चिमुकलं लेकरू गेलंय. आमचं लेकराचं वय होतं 13 वर्ष, लेकरू खेळत होतं आमचं. त्या 3/11/2025ला 1:30 वाजता रात्री मुलगी उठली, पप्पा पप्पाला आवळी ती आणि पप्पा मला श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणते. मुलगी हॉस्पिटलपर्यंत एकदम चांगली जाते ठणठणीत आणि गेल्यानंतर अवघ्या पुढच्या 15 ते 20 मिनिटात आमच्या लेकराचा जीव जातोय. आमची एवढीच मागणी आहे की डॉक्टर हा डॉक्टर नसून याचं शिक्षणही MBBS नाही, त्यांनी OPD पेपरवरती MD बालरोगतज्ञ स्वतःला समजतात. त्यांना कुठलंही निदान झालं नाही आमच्या लेकराचं काय झालं. त्यांचा निष्काळजीपणा, त्यांचे उपचार करण्याची पद्धत आणि त्या हॉस्पिटलमध्ये कुठलीही सुविधा नसल्यामुळं आज आमचं छानसं गुटगुटीत लेकरू गेलं आहे. याचं आम्हाला दुःख आहे की सर्वांची चौकशी व्हावा ह्या घटनेची. आणि आम्ही पोलीस प्रशासन त्यानंतर CSला एवढी विनंती करतो किंवा तुम्ही एक 40 दिवस झालेत तरी आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. आम्हाला किती दिवसात न्याय देणार, आमच्या बाळाला न्याय देणार?
नेमकं डॉक्टर कोणते तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या जे त्यांच्या प्रिस्क्रिप्शन देतात त्याच्यावरती नेमकं लिहिलंय काय?
आम्हाला एवढीच. डॉक्टर आम्ही ऑनलाईनला चेक केलं तर ऑनलाईनला MBBS PCFC का असं काहीतरी डिप्लोमा आहे आणि ज्यावेळेस ते ट्रीटमेंट देतात त्यावरती डॉक्टर आहे MD बालरोग तज्ज्ञ समजतात. आम्ही आमचं लेकरू नेताना MD पदवी म्हणून नेलं की तुम्ही MD आहे म्हणून, आणि तुम्ही अशी आमची फसवणूक केली. जर आम्हाला माहीत असतं तुम्ही MD नाहीत MBBS नाहीत तर आम्ही आमचं लेकरू बाहेर चांगल्या हॉस्पिटल घेऊन गेलो असतो. तर dr Prashant Dhakane Gurudatt hospital Shirur Kasar यांच्यावर आमचा असा दावा आहे की तुम्ही हॉस्पिटल बंद करा आणि प्रशासनाला दावा आहे की ते हॉस्पिटल आमचं लेकरू गेलं आहे, आणखी इतराचे बी लेकरं जाऊ नयेत म्हणून त्या हॉस्पिटलवर कारवाई करावी, त्यांचं हॉस्पिटल बंद करावा आणि आमच्या चिमुरडीला आम्हाला न्याय द्यावा.
आपण पाहतो संतप्त नागरिक आहेत. बाबा, नेमकं एकंदरीत काय घडलं आणि तुमच्या बाबतीत काय घडलं होतं नेमकं? या डॉक्टर
माझ्या बाबतीमध्ये असं घडलं, मी रात्री 9:30च्या दरम्यानमध्ये माझा नातू दवाखान्यामध्ये घेऊन आलो. नातू दवाखान्यात घेऊन आल्यानंतर माझ्याबरोबर फक्त ड्रायव्हर आणि मुलाची आई होती. ॲडमिट करायला तपासलं त्यांनी, मला म्हणले ॲडमिट करावं लागेल, काही कपडे आणलेले नाहीत, तर तुम्ही मला एक रात्रीपुरतं कुठलं तरी मेडिसिन द्या, मी सकाळी येऊन ॲडमिट करतो. तो डॉक्टर मला डायरेक्ट पहिला स्टार्ट शब्द त्याचा आहे की जर लेकरू रात्रीतून मेलं तर तू काय करणार? म्हणलं कर ॲडमिट. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत ॲडमिट ठेवलं. कुठलाच एक नव्या पैशाचाही अनुभव आला मला, ऐका ना, कुठलाही आजारामध्ये फरक पडला नाही. 2 दिवस गेले तरी फरक पडला नाही. शेवटी तिसऱ्या दिवशी हा माझा नातू गोकुळ चाटे आणि गोकुळ सायस बारगजे असे 2 गोकुळ नावाचे आले. हा बाजूला उभा आहे संजय ड्रायव्हर, तो बरोबर माझ्या साथीला होता. ते दोघं आल्यानंतर त्या गोकुळने शिवी दिली एक त्याला की तू डॉक्टर आहे का म्हैशी सांभाळतो, मला सुट्टी पाहिजे. सुट्टी देत नसतो म्हणला. बळजबरीने त्याच्याकडून सुट्टी घेतली आणि ढाकणे डॉक्टरकडून ॲम्ब्युलन्स मागितली, त्यांचं ॲम्ब्युलन्सचं बिल दिलं, त्याचं 7,500 रुपये 1.5 दिवसाचं माझं बिल घेतलं त्यांनी. 7,500 रुपये बिल दिलं आणि ते बिल दिल्यानंतर मुलगा मी नगरला घेऊन गेलो. 2 दिवसामध्ये नगरला मुलगा क्लिअर झाला. आजही तो मुलगा क्लिअर आहे, अजिबात करत नाही.
हे उपचार व्यवस्थित करत नाही,
असाच आणखीन एक मुलगा होता, त्या मुलाचे वडील गेवराईला तहसीलमध्ये नोकरीला होते. आई भैरवाडी म्हणून मानूर खाली गाव आहे तिथली होती. त्यांना म्हणलं आमच्याच मुलाला जर काही होत नाही तुम्ही काय करता? म्हणलं आम्ही 7 दिवस झाले इथं येत, अजून कसलाच फरक नाही, नुसतं आयुष्यामध्ये टाकले, नुसती लूट केली जाते.
लूट केली जाते का?
पैसे तर भरमसाठच लावतोय. 2 इंजेक्शनचे कुठं 7,500 रुपये असतात काय? सलाईन न लावता 7,500 रुपये बिल.
मग काय मागणी आता तुमचे?
आता आमची मागणी एवढीच की त्याचा दवाखाना बंद करून त्याचे कुठलंही लायसन त्याच्याकडे राहतं कामा नाही, लायसन सुद्धा राहिलं नाही पाहिजे, ही शासनाने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
काय वस्तुस्थिती आहे आणि नेमकं एकंदरीत लोक काय सांगतायत आणि इथं प्रशासन आहे, आरोग्य प्रशासन आहे, तालुका आरोग्य अधिकारी आहे, याच्याकडे लक्ष देत नाही.
संस्कृती बाळाला जाऊन 40 दिवस कंप्लीट होत आहे आलेले आहेत. तिच्या वडिलाची जी मागणी आहे की त्याला न्याय मिळाला पाहिजे.
डॉक्टरच्या चुकीच्या उपचारामुळं तिचा मृत्यू झाला आहे असं संजय बारगजे यांचं म्हणणं आहे. अनवाणी पायानं संजय बारगजे या ठिकाणी न्याय मागतायत. आमचं प्रशासनाला अशी मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन यामध्ये संस्कृतीला न्याय मिळावा ही आमची मागणी आहे.
काय इशारा असेल प्रशासनाने जर नाही नाही दिला तर?
तीव्र स्वरूपाचं आंदोलन होणार आणि ते प्रशासनाला झेपणार नाही, कारण लहान लेकरू असं या ठिकाणी माझे देखील चुलते गेलेले आहेत, ते सुद्धा चांगले असताना 2 दिवस तिथे ऍडमिट होते, 2 दिवस ट्रीटमेंट घेतली आणि चांगला माणूस त्यांच्यापेक्षा धाडधकड असताना तो सिरियस केला. सिरियस केल्याच्या नंतर तुम्ही रेफर करताना पुढच्या डॉक्टर सुनावले पाहिजेत, कुठे न्यायचं, काय केलं पाहिजे किंवा त्यांना आजार काय झालाय ते सगळं दिलं पाहिजे ना. असं काहीच नाही. सिरियस झाल्याच्या नंतर हात झटकायचे आणि सांगायचं की तुम्ही कुठेही जा. ते पान्ना मोरे राजुरीपाशी जातानाच एक्सपायर झाले. म्हणजे याच डॉक्टरची ती चुकी आहे. तर मला या ठिकाणी हेच सांगायचं, संस्कृती गेली पण तिने हे सांगितलंय मी गेल्याच्या नंतर अजून कुणी जाऊन नाही, तुम्ही सावध व्हा म्हणून तालुक्यातील सगळ्या लोकांना ती सांगून गेली की माझा जीव तर याच्या हलगर्जीपणा गेलाय.
आता तरी अशा घटना घडल्या नाहीत पाहिजे.
आता याच्यानंतर परत असल्या घटना घडल्या नाही पाहिजेत म्हणून त्या डॉक्टरवर तात्काळ त्याचे चौकशी होऊन त्याला योग्य ती कारवाई होऊन तो दवाखाना बंद झाला पाहिजे.
खाजगी डॉक्टर ढाकणेंच्या विरोधामध्ये हा संताप व्यक्त केला जातोय. एकंदरीत नेमकं काय सगळ्यांचं म्हणणं आहे आणि प्रशासन काय करतंय?
ऐका ना, हिचा एक बारका भाऊ होता, त्याचं सुद्धा तसंच दुखत होतं. आम्ही तिच्या बरोबर घेऊन गेली होती. मीच उच्चालन बीडवरून पाथर्डीला गेलो, पाथर्डीला डॉक्टर नाही सापडला, तिथून नगरला गेलो. तुम्हाला सांगतो, दोनच सलाईन लावले की ते मुलगा एकदम क्लिअर झाला,
पण इथं उपचार करूनही काय फायदा?
काहीच फरक झाला नाही त्याला.
आता आई सुद्धा आहे ज्यांचं पोटचा गोळा गेलेला आहे. आई, काय नेमकं घडलं होतं ना? आता आठवण येते, साहजिकच आठवण तर विसरणं शक्य नाही. काय मागणी असेल?
माझी हीच मागणी आहे की प्रशासनाने लक्ष द्यावं, आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. माझ्या मुलीची कसलीही चूक नसताना एकदम व्यवस्थित. मला हे पण सांगायचंय की ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतं बाळ, म्हणजे ॲडमिट पेशंट असतं, त्यावेळेस डॉक्टरांनी येऊन स्वतः तिला आता कुठल्या इंजेक्शनची आवश्यकता आहे, कुठलं सलाईन द्यायला पाहिजे, हे स्वतः येऊन डॉक्टरांनी सांगायला पाहिजे. तर ते न देता त्यांचा स्टाफ स्वतः इंजेक्शन आणि सलाईन लिहून देतात आणि ते आणायला सांगतात आणि ते देतात. त्यानंतर ते ना बीपी चेक करतात ना शुगर चेक करतात. सगळ्यात मोठी चूक त्यांची ती झाली तिथं.
संस्कृतीच्या बाबतीत घडलं.
हो, तेच घडलं. म्हणजे तेच सांगते मी, तिच्यासोबतच झालंय ते.
किती वेळ उपचार घेतला होता त्या हॉस्पिटल?
2 दिवस.
2 दिवस होते.
हो.
डायग्नोज झालं नाही काय होतं ते?
नाही, त्यांना मी शेवटी पण विचारलं काय झालं नेमकी तिला, तर ते फक्त एवढं म्हटले ती शॉकमध्ये गेली. शेवटी पण त्यांनी हे सांगितलं शॉकमध्ये गेली ती. आम्हाला वाटलं कोमामध्ये गेली असेल. आम्ही म्हणजे आमचा विश्वास होता तिला काय होणार नाही म्हणून.
डॉक्टरांना
आमची एवढीच विनंती आहे की प्रशासनानं लक्ष द्यावं, म्हणजे नेमकी त्यांची डिग्री काय हे चेक करावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, माझ्या मुलीला न्याय द्यावा.
13 वर्षाची चिमुकली डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांनी योग्य उपचार न केल्यामुळं ती आज दगावली आणि 40 वर्षानंतर आजही आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, आठवणी तशाच आहेत. मात्र पुन्हा अशा पद्धतीची एखादी दुर्दैवी घटना घडू नये म्हणजे संबंधित डॉक्टर आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी या अनुषंगाने आता शिरूरमधले नागरिक आक्रमक झालेले आहेत. विशेषतः या प्रकरणामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे तक्रार करण्यात आलेली आहे, त्यावरती नेमका काय निर्णय घेतला जातो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे त्या डॉक्टरांची जी वैद्यकीय पदवी आहे ती खरंच ती आहे का, की दुसरी चुकीच्या पद्धतीने लावली जाते आणि जर लहान मुलावरती उपचार करत असताना जर काळजी घेतली जात नसेल तर हे अत्यंत धक्कादायक आहे. ग्रामीण भागामध्ये जर अशा घटना घडत असतील तर यामध्ये वैद्यकीय अधिकारी यांनी लक्ष घालून संबंधित डॉक्टरवरती कारवाई करणं गरजेचं आहे. सुरेश जाधव, news18 lokmat, Beed.